घेतला, ह्याला मागच्याच निवडणुकीत त्याला निलंबित केलेलं आहे. तो मागे तुम्हाला पत्र सर्वांना पत्रकारांकडे आहेच ते.
बाकीचे बाकीचे जे नऊ नगर
मला फक्त एवढंच आहे का तिथे जे काही आम्हाला जे कथोरे साहेबांवर ज्या काही तुमच्या बोलायचं होतं ते गटनेत्यांनी बोलायला पाहिजे होतं. हे फालतू निलंबित झालेल्या माणसांनी बोलायचं ह्याची लायकी नसताना यांचं काय अवकात पण नाही.
बाकी नऊ नगरसेवकांचं तुम्ही काय अ, पक्षाकडे निलंबनासाठी काय कारवाई कारवाई करणार?
नाही नाही आम्ही काय पक्ष कारण आम्हाला इथे काम आम्ही आजपर्यंत कोणाच्यावर कारवाई करा हे आमदार किसन कथोरे साहेब हे आतापर्यंत का कोणाकडे बोलणार पण नाही. किसन कथोरेकडे धमक आहे, त्यांना पूर्ण ह्या मुरबाडचा विकास कसा करायचा हेच फक्त त्यांच्या मनात असतो. विकास हा विकासच, काय कोणी किती म्हणत ते म्हणत होते ना तर त्याच वार्डात काय काम, याच वार्डात त्यांची ज्यांचे मतं नाही भेटत त्यांच्या वार्डात कशाला काम केलं पाहिजे. किसन कथोरे प्रत्येक जनतेचा हा माणूस आहे आणि किसन कथोरेच्याकडे कुठलाही माणूस गेला तरी तो कुठला पक्ष जात पात कधी विचारत नाही. त्याचं काम काय आहे ते विचारतात आणि त्याचं काम हा पहिले करतात. तरीच ते सुद्धा बोलतात की नाही आपण आमचे कार्यकर्ते बोलतात साहेब तो आपला काम नाही करत. अरे तो आपला काम नाही करत पण त्याचं काम आहे, हे आपलं काम करलं पाहिजे केलं पाहिजे. हेच किसन कथोरेचं या मुरबाडचं ध्येय आहे. म्हणून किसन कथोरे सलग तीन वेळ बीजेपीतून निवडून आले आणि दोन दुसऱ्या पक्षातून निवडून आलेले आहेत.
दादा,
गेल्या तीन ते साडेतीन वर्षामध्ये आमदार किसन कथोरे जे आहेत त्यांनी म्हणजे त्यांना जे रामराम करणारे होते आज त्या ठिकाणी स्वतंत्र पॅनल उभा केलेलं आहे आणि हे पॅनल जो बनवलेलं आहे पूर्णपणे त्याला त्यांनी विरोधात्मक भूमिका जी घेतलेली आहे त्यांच्या विरोधात, तर याकडे आपण कसे बघतो?
आता मी मगाशीच म्हटलं याच्यामध्ये आमच्याच काही लोकांचा षडयंत्र आहे आणि ह्यो षडयंत्र आता आम्हाला ज्या वेळेस एका मोठ्या नेत्याच्याकडनं ऑफिसमध्ये तुमच्या पत्रकारांना फोन जातात की पत्रकार परिषदेला तुम्ही जा, म्हणजे हे परिवर्तन पॅनल काय कुठल्या कशा तुम्ही सांगता भारतीय जनता पार्टीचेच होते, किसन कथोरेने निवडून दिलेले होते आणि हे केलं, हे कुठेतरी षडयंत्र आहे त्यांच्यावर. आणि असे षडयंत्र किसन कथोरे आता ज्या वेळेस किसन कथोरे निवडणूक झाली अख्ख्या महाराष्ट्रातले नेते, अख्ख्या तुमच्या एकरचे सगळ्या पक्षाचे नेते एक आणि किसन कथोरे एक, फक्त त्यांची जनता त्यांच्या पाठीशी साधे साधे कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी होते, तरी सुद्धा हजारो मताने किसन कथोरे निवडून आले. आणि त्यांची या वेळेस सुद्धा तुमच्या समोर तुम्ही सर्व पत्रकारांना माहिती आहे की संपूर्ण जे नेते मंडळी आहे हे सगळेजण साहेबांच्या विरोधात होते, तरी आमदार किसन कथोरे मोठ्या संख्येने निवडून आले. कारण की आता जनतेला माहिती आहे एकच माणूस आहे काम करतोय. आता हे सांगतो साहेब मा म्हातारे झाल्यात, येऊन बघ म्हातारे झाल्यात, मग त्यांच्याबरोबर खेळून बघ, खेळल्यानंतर दिसेल का ते म्हातारे आहेत का जवान आहेत. तू जवान आहे ना तर एकदा ये एका रूममध्ये बसत हो का, मग म्हातारा कोण ना काय समजेल.
या संदर्भात त्यांनी असंही म्हटलेलं आहे की तुम्ही समोरासमोर या तुम्ही,
तयार आहे ना? तू बोलशील रात्री किती वाजता कुठे यायचा, कुठल्या रूम मध्ये दोघात बसा, आम्ही बाहेर थांबतो, मग कोण म्हातारा दिसेल ना.
आणि कालपर्यंत जेवढे बॅनर झळकत होते आज कमी झळकायला लागलेले आहेत, याबद्दल आपलं काय मत आहे?
हं. आता झलकायला लागले बघा, यांना झलकायलाच आपण होतो, आज यांना झलकायला आपण होतो. आम्हाला बाकी काय, मी सांगतो लोकांनी गाय कापले असेल, आम्ही वासरू कापणार नाही. आणि तो काय ज्या गोष्टी हे केल्या असतील त्यांनी करावी, काय परिस्थितीत त्यांनी कुठून कसा केलाय, त्याचा प्रवास कुठून कुठं होता आणि कुठपर्यंत आणून ठेवलाय, आणि आता कुठून किती जणांना पोपट पंचित चमचा दाखवतोय हे त्यांनाच माहिती आहे. आणि त्या गोष्टी आता असं झालं.
हे हे नऊ नगरसेवक बाजूला गेल्यामुळे पुढे येणाऱ्या निवडणुकीवर याचा काय परिणाम होणार आहे का?
हे मुरबाडकर आहेत, मी गेले सोळा वर्षापासून मुरबाडकरांना ओळखतो. ह्यांना बरोबर कोणाला कुठली जागा आहे ती बरोबर दाखवतात. ह्यांना अनेक मी अनेक अनेक ह्या निवडणुका ह्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि या निवडणुकामध्ये कोणाला कुठली कोणाला दाखवायचा, कोण कितीही मोठा माणूस असो त्याला ही मुरबाडकर जनता बरोबर दिशा दाखवते आणि त्याला ज्या पाहिजे ना त्या ठिकाणी नेऊन बसवते.
म्हणजे दादा, येत्या पंधरा महिन्यात नगरपंचायतची निवडणूक लागणार आहे, यावेळेला या न- दहा नगरसेवकांचा का करेक्ट कार्यक्रम होईल असं तुम्हाला वाटतंय?
आता तुम्हाला तर माहीत आहे यांचा तर सब असतो का ज्या वेळेला चष्मा खाली करतात त्यावेळेस करेक्ट कार्यक्रम होतोच. आणि यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यापेक्षा त्यांना ज्या गोष्टी काही हव्या आहेत जनतेला ते साहेब त्यांना पूर्ण करणार आहेत हे सांगतात. काही मध्ये त्याने एका याच्यामध्ये केलं का हा कार्यक्रम हा हा काम आम्ही तुम आमच्या मिटिंगमध्ये रद्द करतो. आता रद्द करतो का जसं का काम तुमच्या बापानेच आणलं आहे आणि तुम्हीच तुमच्या घेतलं. शासनाचे पैसे, शासनाकडनं साहेबांनी पैसे आणलेले आहेत, जे काम करायचं का नाही करायचा हा लोकांना तुम्ही देणार आहेत का तुमच्या खिशातून नाही देणार आहेत. म्हणून काम आम्ही रद्द करू ना हे करू तो भाग वेगळा आहे. आणि काय करायची जनता बरोबर त्यांना धडा शिकवायचा.